सरकारचं करायचं काय? अक्षय शिंदेचं करायचं काय? अक्षय शिंदेचं करायचं काय? अरे अक्षय शिंदे हाय हाय, अक्षय शिंदे हाय, अक्षय शिंदे, अक्षय शिंदे, अक्षय शिंदे, अक्षय शिंदे, अक्षय शिंदे. अरे मिंधे सरकार, मिंधे सरकार, खोके सरकार, ए खोके सरकार, अरे मिंधे सरकार, खोके सरकार, बिगाडी सरकार, अरे बिगाडी सरकार.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. बदलापूर काल पेटलं होतं, कारण काय आपल्या सर्वांना माहिती आहे. साडेतीन ते चार वर्षाच्या मुलीवरती अक्षय शिंदे या नामक नराधमाने बलात्कार केला आणि त्या विरोधात आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पडसाद उमटलेले दिसतात. यावेळेला मी उपस्थित आहे विरार स्थानकाजवळ. या ठिकाणी आपल्याला तमाम Shiv Sainik एकत्रित झालेले दिसतात. कारण काय तर अक्षय शिंदेला फाशी झालीच पाहिजे, कारण हे नराधम कुठे ना कुठेतरी अशा प्रकारचा इतका मोठा अपराध करतात आणि अखेरीस कुठेतरी मोकाट सुटतात. जाणून घेऊया सगळ्या यांच्या विरोधामध्ये शिवसैनिकांच्या नेमक्या भावना काय आहेत. सुरुवातीला मी जाणार आपल्यासोबत शिवसैनिकांच्या महिला आहेत. महिलांच्या मनामध्ये काय चाललंय, महिलांच्या मनामध्ये नेमकं काय आहे, कशा प्रकारे या महिला विरोध करणार आहेत, जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. अ, मॅडम, अ, काल जी जे काही घटना घडलेली आहे, अ, बदलापूर पेटलं होतं, तुमच्या भावना काय आहेत आता Shiv Sainik म्हणून?
Shiv Sainik म्हणून आमच्या भावना म्हणण्यापेक्षा सामान्य नागरिक म्हणून आम्ही आमचा हा उद्रेक या आज या माध्यमातून इथे प्रकट करत आहोत. आम्हाला लाडकी बहीण योजना नको आहे, आम्हाला पंधराशे रुपये नको आहेत, आम्हाला आमच्या मुली सुरक्षित हव्या आहेत आणि याचसाठी आमचा हा निषेध आहे.
अ, आपण जर पाहिलं तर अ, जे राज्याचे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांनी आता या सर्व विषयामध्ये एस आय टी गठीत केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, कारण दरवेळेला अशा घटना घडतात आणि कुठेतरी आरोपी जे आहेत ते नंतर मग मोकाट सुटतात.
एस आय टी नेमली तरी मला असं वाटतं की ही दिशाभूल आहे लोकांची करण्याचा त्यांचा प्रयत्न, त्यातून काही निष्पन्न होत नाही. निरप निरपराध फक्त त्यात फसले जातात, गोवले जातात, परंतु आरोपी हा मोकाटच सुटलेला असतो. मला असं वाटतं की फडणवीस जे लोकांना सांगतायत ती त्यांची दिशाभूल आहे, लोकांची दिशाभूल करतायत ते.
त्यांचं असं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस कुठेतरी लोकांची दिशाभूल करतात, कारण इतका मोठा जर अपराध झाला असेल तर अशा नराधमाला एस आय टी गठीत करण्यापेक्षा त्याला फाशी द्या अशी मागणी आता शिवसैनिकांची आहे. मॅडम, काय भावना आहेत तुमच्या?
अशा या नराधमाला भर चौकात फाशी दिली पाहिजे आणि सरकारने ज्या छोट्या मोठ्या योजना जे अ, सादर करून किंवा अ, इलेक्शनच्या समोर समोर महिलांची जी मनं जिंकण्याचा प्रयत्न केलाय त्या पे- व्यतिरिक्त तेवढं ते करण्यापेक्षा आमच्या महिला मुली सुरक्षित जर राहतील तर अ, त्यावर जर ते खर्च करतील किंवा कायद्यामध्ये बदल करतील.
म्हणजे आम्हाला पंधराशे रुपये नको तर आम्हाला महिला सुरक्षित हवे.
नको आहेत, नको आहेत, या अजिबात नको आहेत आम्हाला, कारण सर्व महिला सक्षम आहेत आणि त्या स्वतःच्या पायावर उभा राहू शकतात. फक्त त्यांना या अशा नराधमाच्या अ, भुकीला भुकेला बळी पडतात ना, हे नको आहे आम्हाला.
कुठेतरी महिलांना जे पंधराशे रुपये दिले जातात ते पंधराशे रुपये देण्यापेक्षा महिलांची जी सुरक्षा आहे ती महत्वाची असं या महिलांचं म्हणणं आहे. जाणून घ्या, आपल्यासोबत काही Shiv Sainik पण आहेत. दादा, काय वाटतं तुम्हाला या घटनेबाबतीत? आता जर काल आपण पाहिलं तर संपूर्ण बदलापूर पेटला होता, आता त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटलेले आपल्याला दिसत आहेत.
सरकारने हा जो अत्याचार जो झालेला आहे मुलीवर, त्यावरती सरकारने पहिली गोष्ट म्हणजे कधीच ऍक्च्युली ऍक्शन घ्यायला पाहिजे होती आणि त्या नराधमाला तिथेच त्याला फाशी दिली पाहिजे होती किंवा त्याला एन्काउंटरमध्ये मारून टाकलं पाहिजे. असे नराधम या देशात राहिलेच नाही पाहिजे, पहिली गोष्ट म्हणजे.
खरं आहे, कुठेतरी अशा प्रकारचे ज्या वेळेला अपराध होतात तर हे आरोपी जे आहेत ते कुठेतरी मोकाट सुटतात आहेत. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर एक सच्चे Shiv Sainik म्हणून ओळखले जाणारे उदय जाधव आहेत. उदय जाधव साहेब, आपण जर पाहिलं तर एक काळ असा होता बाळासाहेबांचा आणि दिघे साहेबांचा, त्यावेळेला असं कृत्य करताना लोक दहा वेळा विचार करत होते. कुठेतरी ती वृत्ती आता परत आली पाहिजे.
नाही, शंभर टक्के आले पाहिजे. बाळासाहेबांनी शिकवणच ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. आणि आजही आपण पाहत असाल महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्र पेटत चाललाय. हा नुसता बदलापूरचा विषय नाही, तर मध्ये सुद्धा एका मुलीवरती तो प्रकार घडला किंवा आपण जे बघितलं असेल अमानुष प्रकार एक वेगवेगळ्या ठिकाणी चाललेले आहेत. पण सरकार कुठेतरी कमी पडते. गृहराज्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांनी स्वतःची जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे. कारण की आज कायदा कुठेतरी स्ट्रॉंग करणं गरजेचं आहे. आपण विविध ठिकाणी बघतोय खोटे केसेस होतात, कायद्याचा गैरवापर करून काही लोक खोटे केसेस सुद्धा करतात, पण काही गोष्टी आहेत जिथे खरोखर अन्याय होतोय, वाचा फोडली पाहिजे. आणि त्या जे नरम आहेत, आमचा एक नुसता अक्षय शिंदे नाहीये, तर बदलापूर आहे. बदलापूर म्हणजे कुठे आलं? ठाण्यामध्ये. तिथले मुख्यमंत्री आज महाराष्ट्र मुख्यमंत्री ठाण्यामध्ये आहेत आणि त्यांच्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या पायाखाली जर असे प्रकार घडत असतील आणि त्यांचं तिथे लक्ष नाही तर ते महाराष्ट्र कशा पद्धतीने सांभाळणार आहेत. आणि खरं तर बाळासाहेब शिकवलंय की आम्हाला मेणबत्त्या घेऊन पेटवायचे नाहीयेत, तर असे कुठेही जर अमानुष प्रकार घडत असेल, Shiv Sainik त्या माणसाला तिथेच त्याचा अन्यायावरती वाचा फोडणार आणि तिथं त्याला अड्डा घडवणार. जर कायदा सरकार आणत नसेल, एस आय टी गठीत भेटीत हे सगळी कारणं आहेत, काही त्याची गरज नाही. एस आय टी गठीत करणं ठीक आहे ना, हे दिशाभूल आहे, जसं आता म्हणत आपण सगळे दिशाभूल केली जाते, पण दिशाभूल बरोबरच आता तुम्ही पंधराशे रुपयांनी महिलांना सांगताय की सुरक्षितता, आपल्या पंधराशे रुपये माझी लाडकी बहीण योजना, आणि लाडकी बहीण योजना नाही, पहिले सुरक्षितता योजना ही पहिली आणा. तर आमच्या बाळासाहेब असतील, धर्मवीर आनंद दिघे असतील, आणि काय सांगितलं होतं की पहिला महिलांची सुरक्षितता ही महत्वाची आहे आणि जिथे महिलांवरती अन्याय होईल तिथे वाचा फोडा, ही शिवसेनेची पद्धत आहे. येणाऱ्या काळात जर कुठेतरी या सरकारने या गोष्टी थांबल्या नाहीत, या सरकारी गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला नाही, तर शिवसेना याच्यापेक्षा मोठं. आता फक्त मी निदर्शनं करतोय, निदर्शन म्हणजे बाळासाहेबांनी शिकवण आमची नुसतं निदर्शन करून शांत बसायची नाही. तर आज आम्ही फक्त एवढंच सांगतोय की याच्यावर तुम्ही शिका लवकर लवकर, का साडेतीन वर्षाच्या मुली आज आम्ही लोकांनी मुलांना शाळेत पाठवायचं की नाही, सरकार कोणाचाही असो, याच्यावरती काही म्हणा, मुख्यमंत्री म्हणतात की विरोधकांनी षडयंत्र, विरोधक काय षडयंत्र आहे? रेल्वेवरती माणसं आणायची आणि घोषणा करायची नाही तर वाचा फोडणं हे सुद्धा विरोधकांचंच कर्तव्य आहे ना. तर सरकारने करायचं काय, आपल्या मर्जीने चालायचं का? नाही. तर कुठेतरी विरोधकांची भूमिका आहे ती आज आम्ही फक्त निरोधक आपल्या सरकारचे डोळे वाच खोलण्यासाठी आणि त्या ज्यांच्यावर अन्याय झालाय त्याला वाचा फोडण्यासाठी आम्ही सरकार म्हणून आम्ही सर्व विरोधक म्हणून एकत्र आलेलो आहोत. पण विरोधक म्हणून ही पक्षाची आमची भूमिका नाही आहे, तर राजकीय भूमिका नाही आहे, तर देशा महाराष्ट्राची जी परिस्थिती झाली आहे याच्यावर कुठेतरी वाचा फुटली पाहिजे, याच्यासाठी आम्ही सर्व एकत्र आलेलो आहोत. आज जर सरकारने याच्यावरती चांगले निर्णय घेतले नाहीत, चांगला कायदा आणला नाही, तर अक्षय शिंदे जो कोणी साडेतीन वर्षाच्या मुलीवरती जर असे घाणेरडे कृत्य करण्याचा प्रयत्न केला, अमानुष कृत्य केलेला आहे, अशा नालायक माणसाला जर लवकर लवकर त्याच्यावरती फायदा आणून फाशी दिली नाही तर याच्यापेक्षा मोठे आंदोलन या महाराष्ट्रामध्ये तर होतीलच, पण विरार शहरात सुद्धा मी शहर प्रमुख म्हणून शब्द देतो की येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षा मोठे आंदोलन होतील आणि त्याची सर्वस्व जबाबदारी या पोलिसांची आणि सरकारची असेल, गृहमंत्र्यांची असेल.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर बदलापूरच्या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आपल्याला दिसतोय. प्रत्येक व्यक्ती पेटून उठलेला दिसतोय. त्यात शिवसैनिकांनी आपल्या भावना स्पष्ट केलेल्या आहेत. जर वेळीच सरकारने याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि या सगळ्या विषयी जर कडक कायदा आणला नाही तर शिवसैनिक पेटून उठेल आणि येणाऱ्या काळात शिवसैनिक उग्र आंदोलन करेल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी जी असणार आहे ती राज्य सरकार आणि पोलिसांची असणार आहे. आता हे पाहण्यासारखं ठरेल की राज्य सरकार याच्यामध्ये काय भूमिका घेईल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.